आशू, मी निघाले गं, पोचतेच आहे 10 मिनिटात. तू गाजरचा हलवा केलाच असशील ना? बरं ऐक ना, मी फार वेळ थांबणार नाही हा, मी लगेच निघणार आहे. हा फोन आला आणि मला सुचायचंच बंद झालं. खरं तर कधी न येणारी मैत्रीण अचानक यायला निघाली आणि त्यात पण तिची फरमाईश आहे की मला गाजरचा हलवा खायचा आहे. बरं तिला वेळ पण नाही आहे, तिला लगेच निघायचं पण आहे. एवढ्या कमी वेळात मी कसं करू मला काहीच नाही कळत, म्हणून मी न विचार करता पटकन कामालाच लागले. गाजर खिसून घेतले, साधारण 2 किलो गाजर होते. ही साखर आहे, साखर मी कमी टाकणार आहे कारण कंडेन्स मिल्क वापरणार आहे. खवा आहे, काजू आहे आणि दूध आहे. आता ह्या गोष्टी झटपट करायच्या आहेत पण टेस्टमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. त्यामुळे मी छान कुकर घेतला, तर कुकर छान गरम झाला आहे आणि ह्यामध्ये मी साजूक तूप टाकणार आहे. आता ह्या गोष्टी पटपट कर. तूप छान गरम झालं की त्यामध्ये मी गाजर खिसलेलं टाकणार आहे आणि हे गाजर छान तुपावर पण परतवून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही कढईमध्ये वगैरे किंवा प्रेशर कुकरला न लावता जर करणार असाल तर खूप वेळ छान मंद आचेवर हे गाजर भाजायचं, म्हणजे त्याचा खूप सुंदर फ्लेवर येतो. पण जरी आपण कुकरला लावणार असू तरी टेस्टमध्ये अजिबात फरक पडत नाही, खूप सुंदर हलवा तयार होतो. तुम्ही झटपट जर कधी करायचं असेल तर करू शकता. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिटानंतर गाजर व्यवस्थित आपलं शिजलं गेलं आहे तुपावर आणि बऱ्यापैकी हे जेवढं दिसत होतं जेव्हा आपण टाकलं तेव्हा त्याच्या अगदी अर्धं झालं आहे, इतकं व्यवस्थित ते शिजलं आहे. आता ही सगळी प्रोसेस आहे मी मोठ्या गॅसवर केली होती कारण आपल्याकडे वेळ नाही आहे. आणि आता त्यामध्ये तुम्ही बघू शकता छान गाजराला पाणी सुटलं आहे. आता ह्यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. आता हे फुल फॅट दूध आहे, म्हणजे यामधलं साई वगैरे मी काही काढलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते काढू शकता. आणि जर नॉर्मल जेव्हा तुम्हाला कधी करायचं असेल तेव्हा दूध बऱ्यापैकी आटवायचं आणि मग ह्यामध्ये ॲड करायचं. पण मी आता हे झटपट करणार आहे, त्यामुळे मी ह्यामध्येच दूध टाकले, त्यामध्येच मी साखर टाकली आहे. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडे किती प्रमाणात गोड खाल्लं जातं त्यानुसार तुम्ही ते प्रमाण ॲडजस्ट करू शकता. बरं, यामध्ये मी कंडेन्स मिल्क पण वापरणार आहे, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण तसं पण कमीच ठेवलं आहे. आता तुम्ही बघू शकता एक 2 मिनटं साखर छान मेल्ट झाली आहे. आता फार काही करायचं नाही आहे, अजून एक 2 मिनटं आपल्याला परतायचं आहे आणि याला कुकरचं झाकण लावायचं आणि छान 2 शिट्ट्या करायच्या. अगदी एक शिट्टी जरी तुम्ही केली तरी बस होते. आणि आता ह्यामध्ये आपण काहीच दुसरं ॲड केलेलं नाही, गाजराला स्वतःचं एक पाणी सुटतं, आपण दूध टाकलं आहे, साखर टाकली आहे, त्यामुळे त्या सगळ्यामध्येच व्यवस्थित शिजलं जाणार. आता तोपर्यंत एका साईडला पॅन ठेवला आहे मी, त्यामध्ये थोडंसं तूप टाकते आणि जे ड्रायफ्रूट्स आपण टाकणार आहे, तर ह्यामध्ये तुमच्या आवडीचे तुम्ही कोणते जे आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मला फार त्यामध्ये आवडत नाही काही, त्यामुळे मी फक्त काजू टाकलेत आणि ते काजू थोडेसे असे क्रंच येतो आणि तुपामध्ये परतल्यामुळे त्याला एक छान फ्लेवर येतो, म्हणून एक 2 मिनटं तुपावर थोडंसं मी भाजून घेणार आहे आणि आता हे काढून घेते. आता अजून ह्यामध्ये एक गोष्ट आपल्याला टाकायची आहे, ती मी तुम्हाला दाखवते. त्या पॅनमधून मी काजू काढलेत आणि त्याच तुपावर हा जो खवा आपण घेतला होता तो छान एक 2 मिनटं परतवून घ्यायचा, म्हणजे त्याचा पण एक फ्लेवर छान येतो. जेव्हा आपण ते हलव्यामध्ये टाकणार आहोत किंवा गाजरामध्ये टाकणार आहोत तेव्हा त्याचे असे लम्स राहत नाहीत, छान मेल्ट होऊन जातो आणि त्याचा एक सुंदर फ्लेवर म्हणा किंवा टेस्ट आपल्या गाजराच्या हलव्यामध्ये उतरते. ही सगळी प्रोसेस आपण करेपर्यंत आपल्या कुकरची शिट्टी छान झाली आहे. अर्ध्या तासाचं काम आपण 10 मिनिटात आवरलं आहे आणि आता गाजरचा हलवा आपला प्रॉपर तयार आहे. आता ह्यामध्ये बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत.
गाजर व्यवस्थित शिजलं गेलं, मी तुम्हाला दाखवते. छान त्यातलं पाणी आटलं आहे, दूध आटलं आहे. आता ह्यामध्ये बाकीच्या गोष्टी आपण ॲड करूया. आता यामध्ये जेव्हा आपण शिजायला टाकलं तेव्हाच दूध आणि साखर टाकली होती. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये कंडेन्स मिल्क आणि जो खवा आपण भाजून घेतला होता तो टाकायचा. आता गॅस मिडियम फ्लेमवर ठेवायचा आणि काही झाकण वगैरे न ठेवता एक 5 मिनटं व्यवस्थित त्याला परतवायचं आहे. आता तुम्ही हा हलवा ह्या स्टेजला पण तुम्ही बंद करू शकता. ज्यांना दूध टाकून वरून घ्यायला आवडतो खायला तर त्यांच्यासाठी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. पण जर तुम्हाला हा सुक्का हवा असेल किंवा थोडंसं अजून यातलं पाणी आटवायचं असेल तर गॅस फ्लेम कमी ठेवायची आणि इथून पुढे एक 10 मिनटं आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्यामधलं दूध आटेल आणि त्याला अजून एक रिचनेस आपण आता इथून पुढे 5 मिनटं न कंटाळता हा हलवा हलवत राहायचा, म्हणजे खाली कुकरला लागणार नाही आणि याचा फ्लेवर बिघडणार नाही.
देऊ शकतो.
कारण ह्यामध्ये दूध आणि तूप असं दोन्ही असल्यामुळे खाली लागू शकतं आणि मग त्याचा फ्लेवर आपला बिघडेल. तर तसं न करता एक 5 मिनिटातच तुम्ही बघू शकता यातलं दूध व्यवस्थित आटलं गेलं आहे आणि आता हा हलवा आपला खाण्यासाठी तयार आहे. पण त्यामध्ये आपल्याला थोडा फ्लेवर ॲड करायचा आहे, तर ह्यामध्ये वेलची पावडर टाकली आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, जे तुमच्या आवडीने तुम्हाला आवडत असेल ते टाका. मी काजू जे आपण तळून घेतले होते ते टाकलेत आणि ऑलमोस्ट आता हलवा आपला खाण्यासाठी तयार आहे. बरं मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्की करायचा. बरं माझ्या मैत्रिणीला कसा वाटला मी सांगेन, तुम्हाला कसा वाटला मला अजिबात सांगायला विसरायचं नाही. आणि आपल्या चॅनलवर परत एकदा भेट.